Welcome to my YouTube channel. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision Classesमध्ये तुम्हा सर्वांचं मी वैशाली पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहतोय हसत खेळत प्रकाशनचे जे प्रश्नपत्रिका बुक आहे अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा, यामधील काही प्रश्नपत्रिकांचं स्पष्टीकरण आपण पाहतोय. तर आतापर्यंत आपल्या सहा प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत बघा. आज आपण पाहणार आहोत सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सात आहे बघा, त्यामधील मराठी आणि गणित या विषयाचे स्पष्टीकरण. तर त्याआधी स्पष्टीकरण बघण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर पहिला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून घ्या आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चला तर बघू, विभाग पहिला आहे बघा मराठी. पहिला विभाग म-, मधील पहिला प्रश्न हा आपला पहिला एक व दोनसाठी प्रश्न आपल्याला काही उतारे दि काही वेळा उतारे दिलेले असतात, काही वेळा कविता दिलेल्या असतात. तर पहिला सुरुवातीला आपण कविता व्यवस्थित वाचून घ्यायची आहे, मगच पहिल्याने दुसऱ्या प्रश्नाकडे वळायचं आहे. तर मी कविता वाचून घेतलेली आहे बघा. पहिला प्रश्न बघू आपण. खालील आता ही कविता वाचून त्याच्या खालील प्रश्न पहिला आहे बघा, पऱ्यांच्या राज्यात भटकायला कोण गेले? आता कोण गेले बघायचं काय आपल्याला, काय यात या प्रश्नामधील एक दोन प्र-, शब्द शोधायचे आणि आपण या कवितेमध्ये ते शोधून त्याच्या पाठीमागील आणि त्याचे पुढचे वाक्य वाचून मग आपण उत्तर काढायचं आहे. बघा, पऱ्यांच्या राज्यात कुठं आहे बघा, इथं दिसतं बघा मला, पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली. आता कोण गेलं म्हटलंय भटकायला, त्याच्या आधीचं वाक्य बघू, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली. कोण गेली पऱ्यांच्या राज्यात भटकायला? आपल्याला प-, कविता ही हा एवढा भाग वाचला तरी लगेच लक्षात येतं की चिमुकली बाहुली म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, खेळणी, ससोबा, भिंगरी आणि बाहुली. चौथा ऑप्शन आहे बघा बाहुलीचा, तो बरोबर येणार आहे. दुसरा प्रश्न आहे, बाळाकडे कोणते खेळणे नाही? नाही विचारले. आता ही डिंगडिंग डिंगोरी तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये देखील कविता आहे बघा, ती तुम्हाला पाठ देखील असेल, पण ही कविता वाचल्यावर लगेच लक्षात येते की बाळाकडे कोणते खेळणे नाही आहे. घोडा बघा, या आपल्या या एवढ्या भागात आपल्याला घोडा हा त्यांच्या बाळाकडे खेळणे आहे असं किंवा शब्द तो नाहीच आहे. ससोबा बघा, किल्लीचा ससोबा हे बाळाकडे खेळणे आहे. बाहुली बघा, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली, बाहुली देखील आहे. भिंगरी बघा, भिंग भिंग भिंगरी गरगर फिरली, ती भिंगरी देखील बाळाकडे खेळणे आहे. फक्त बाळाकडे घोडा हे खेळणे नाही आहे, म्हणून पहिला ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, खूप आयुष्य असलेला या शब्दसमूहाऐवजी येणारा शब्द पर्यायातून निवडा म्हटलं. आता खूप आयुष्य ज्याला असतं तो कोण असतो? तो असतो दीर्घायुषी. वयस्कर, म्हातारा, अल्पायुषी हे नाही. अल्पायुषी म्हणजे ज्याचं आयुष्य कमी आहे त्याला अल्पायुष्य म्हणतो. म्हातारा म्हणजे वयस्कर म्हणजे वय ज्याचं झालेलं त्याला म्हातारा आहे, वयस्कर म्हणजे हाच अर्थ त्याचा झाला. आपलं उत्तर असणार आहे दीर्घायुषी, ज्याला खूप आयुष्य असतं.
चौथा प्रश्न बघा, शब्दकोड दिलेले आहे. आता बघा, रिकाम्या चौकटीत पर्यायातील कोणते अक्षर वापरल्यास दोन्ही अर्थपूर्ण शब्द तयार होतील. म्हणजे हा आडवा शब्द आणि हा उभा शब्द, या ऑप्शनमधील कोणता तरी एक शब्द इथं वापराय अक्षर वापरायचं आणि आपल्याला हे दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. बघा, पहिला ऑप्शन घालून बघू आपण. इथं जर प ठेवलं तर बघा पडील आणि पडापाव असं होतं का नाही. मी हे वाचल्यानंतरच तुमच्या शब्द लक्षात आले असतील. दुसरा ऑप्शन बघा, व ठेवून बघा, वडील वडापाव, म्हणजे वडील आणि वडापाव हे दोन अर्थपूर्ण शब्द आपल्याला मिळालेले आहेत, म्हणून दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. पाचवा बघा, रेडकू खालीलपैकी कोणाची. काय आहे रेडकू म्हटल्यानंतर लगेच लक्षात आलं पाहिजे की हा पिल्लूदर्शक शब्द आहे. मग बघा, म्हशीचे रेडकू, घोड्याचे रेडकू, उंटाचे का हत्तीचे. तर रेडकू हे कोणाचे असते तर म्हशीचे रेडकू असते, म्हणून आपला पहिलाच ऑप्शन बरोबर येणार आहे. प्रश्न सहा व सात साठी सूचना आहे बघा, रिकाम्या जागी पर्यायातील योग्य शब्द वापरून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा. म्हणजे ही दोन वाक्य सॉरी ही दोन प्रश्नांसाठी आपल्याला या परिच्छेद तयार करायचा आहे कसा बघा. आणि ह्या अशा प्रश्नांमध्ये मी तुम्हाला एक क्लू सांगितलेला होता की पहिल्या जर प्रश्नाचं तुम्हाला उत्तर येत नसेल तर विद्यार्थ्यांनो नंतर त्याच्या पुढचा प्रश्न पहिला वाचून घ्या. पुढच्या प्रश्नावरून तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं लगेच उत्तर मिळतं. आता ह्या एवढ्या ह्या दोन प्रश्नामध्येच तुम्हाला लक्षात येईल. आता इथं बघा, डॅश डॅश ही भाजी वेलीवर येते. आता कोणती भाजी वेलीवर येते बघा, ऑप्शन आपल्याला काय आहेत बघा, भोपळा, दोडके, कारले आणि पडवळ. आता तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की भोपळा, दोडके आणि कारले आणि पडवळ हे चारही भाज्या ह्या आपल्या वेलीलाच लागणाऱ्या आहेत. म्हणजे ज्या आपण काट्या उभा करून आपल्याकडे माहीत असेल बघा, काट्या उभा लावून अशा वेल वरती सोडलेला असतो, त्या वेलीला लागणारे ही सगळी भाज्या आहेत. तर आता मग यातलं कोणतं उत्तर लिहायचं? आता खालचा प्रश्न, ह्याचं आपण भोपळा पण लिहू शकतो, दोडके पण लिहू शकतो, कारले आणि पडवळ पण. पण हे चारही ऑप्शन नाही लिहून चालणार, आपल्याला एकच ऑप्शन निवडायचं आहे. तर सातवा प्रश्न बघा पहिला, या भाजीची चव डॅश डॅश असते. आता कडू कोणाची असते सांगा? कारल्याची चव कडू असते. गोड बघा, ह्यातली भाजी कोणती गोड आहे का? नाही. आंबट बघा, आंबट देखील यातली भाजी कोणतीच नाही आहे. तुरट बघा, तुरट देखील नाही आहे. फक्त कारले अशी ही एकच भाजी आहे ज्याची चव कडू आहे. म्हणजे आपल्याला ह्या दुसऱ्या प्रश्नावरून पहिल्या प्रश्नाचं उत्तर कळालेलं आहे. म्हणून आपलं पहिल्या ऑप्शनचं सहाव्याचं काय उत्तर येणार? कारले येणार आणि सातव्याचं उत्तर कडू हे येणार. लक्षात आलं का बघा. पुढचा प्रश्न बघू आपण आता. आठवा आहे बघा प्रश्न, मेरी झाशी नहीं दूंगी अशी अशी घोषणा कोणी दिली म्हटले. आता हा जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, आपल्याला काही प्रश्न हे तुम्हाला पुस्तकामध्ये देखील दिलेले आहेत. असे जे प्रश्न असतात ते तुम्ही पाठच करून ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला उत्तर शोधण्यास खूप सोपं जाईल. आता मेरी झाशी नहीं दूंगी ही घोषणा राणी लक्ष्मीबाईची आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. नवा प्रश्न बघा, खालीलपैकी जोड शब्द कोणता? तर कोणता आहे बघा, मीठ भाकरी, भांडी कुंडी, धरपकड का सर्व पर्याय. तर तुम्हाला लक्षात आला असेल जोड शब्द आहे मीठ भाकरी, भांडी कुंडी, धरपकड हे तिन्ही ऑप्शन आपले बरोबर आहेत, म्हणून आपला चौथा ऑप्शन बरोबर येणार आहे, सर्व पर्याय बरोबर.
दहावा प्रश्न बघा, ठपका ठेवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पर्यायातून निवडा. ठपका ठेवणे, एखाद्या व्यक्तीवर आपण ठपका ठेवतो, म्हणतो आपण तू असाच आहेस, तू तसाच आहेस. हा ठपका ठेवणे म्हणजे काय करतो आपण, त्याला तो आरोप करतो. ठपका ठेवणे म्हणजे अर्थ काय आपला होणार, आरोप करणे असा होणार. अकरावा प्रश्न बघा, खालील शब्दगटातील किती शब्द अशुद्ध आहेत? तर अशुद्ध म्हणजे काय, चुकीचे, हे लक्षात ठेवा. तर उन्हाळा बघा, उन्हाळा हा शब्द असाच लिहितात. मनुष्य, मनुष्य हा देखील शब्द असाच लिहितात. शर्त, शर्त असा नाही. स्वच्छ, स्वच्छ हा देखील शब्द असाच लिहितात. शर्त म्हणजेच काय, तो शब्द काय आहे बघा, मी इथं लिहिते बघा, तो तो शब्द आपला शर्यत असा होणार आहे. हा शब्द आपला शुद्ध शब्द झाला, शर्यत. आणि इथं यांनी काय दिलं, शर्त, म्हणून अशुद्ध शब्द आपला एकच आलेला आहे एवढ्या शब्दगटात, म्हणून चौथा ऑप्शन आपला येणार आहे एक असा, तो उत्तर बरोबर आहे. बारावा प्रश्न बघा, यात्रेत खूप डॅश डॅश आली होती, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. तर काय आली होती बघा यात्रेत खूप, आता मी ही खालचे ऑप्शन या वाक्याला जोडून वाचते बघा, तुम्हाला कोणता योग्य वाटते बघा. यात्रेत खूप माणूस आली होती, होऊ शकतं का? अर्थपूर्ण नाही वाक्य होत ते. यात्रेत खूप गाडी आली होती, गाडी आली होती असं नाही, आपण काय म्हणणार, यात्रेत खूप गाड्या आल्या होत्या, आल्या आहे काय नाही आहे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. यात्रेत खूप दुकाने होती, यात्रेत खूप दुकाने होती हे वाक्य बरोबर आहे. यात्रेत खूप दुकान आली होती, दुकान एकच आलेलं असणार आहे का, नाही आहे, कारण दुकाने अनेक पाहिजेत. या शेवटच्या क्रियापदावरून तुम्हाला मधलं जे शब्द आहे तो व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. तर आपलं उत्तर येणार आहे बघा दुकाने. तेरावा प्रश्न आहे, खालील पर्यायातील क्रियापद ओळखा. क्रियापद म्हणजे काय असतं विद्यार्थ्यांनो, जे वाक्याच्या शेवटी असतं त्याला क्रियापद. आता इथं होती आहेत, आहेत आहेत, म्हणजे ज्या वाक्याला अनुसरून जे असेल ते क्रियापद आपलं असणार आहे. आता इथं बघा पळा, बाळा, मळा आणि शाळा, तर एवढ्या ह्याच्यात तुम्हाला क्रिया कोणात झालेली असे वाटते बघा. बाळामध्ये काय क्रिया झाल्यासारखी वाटते की आपण बाळा म्हणजे ती हाक मारली, मळा म्हणजे आपण शेतामध्ये जे फुललेले वगैरे रान वगैरे जे असतं त्याला आपण मळा, शेत किंवा मळा असं म्हणतो. शाळा, शाळा ही देखील काय आपलं एक हेच झालं, शाळेला देखील आपण क्रियापद म्हणू शकत नाही. तर पळा बघा, पळा म्हटल्यानंतर आपण एखाद्याला पळा म्हणून सांगतो, म्हणजे ती आपण सूचना दिली त्यांना, पण त्यांनी ती पळा म्हटल्यानंतर त्यांची ती पळण्याची क्रिया होणार असते त्यांच्यात, म्हणून आपला क्रियापदाचा ऑप्शन कुठला येणार आहे, पळा हा पहिला ऑप्शन बरोबर येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो आता आपला पहिला विभाग झालेला आहे बघा मराठीचा. आता विभाग दुसरा बघू, गणित, प्रश्न क्रमांक चौदा ते अडतीस आहेत. चला बघू चौदावा प्रश्न, अंतर किंवा लांबी मोजण्यासाठी डॅश डॅश वापरतात. काय वापरतात आपल्याला लक्षात मा असेलच की अंतर कशाने मोजतो आपण, म्हणजे ला अंतर किंवा लांबी ही आपण मीटरमध्ये मोजतो. तर इथं बघा वजन काटा, वस्तुमान जे असतं वस्तूचे वस्तुमान मोजण्यासाठी वजन काटा वापरतो. लिटर माप द्रव पदार्थ पातळ पदार्थ जे असतात ते मोजण्यासाठी आपण किंवा धारकता मोजण्यासाठी लिटर माप वापरतो. ताण काटा म्हणजे ते वजन काटा असतो. आपण वजन तांगडे असे असते बघा, सुरुवातीला पहिले लोक वापरत होती, आता काही इलेक्ट्रिक वस्तू आलेल्या आहेत वजनासाठी, तर तो ताण काटा आणि मीटर पट्टी म्हणजेच मीटर पट्टी ही आपण लांबी मोजण्यासाठी वापरतो. म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे बघा. पंधरावा प्रश्न आहे, निशाजवळ सहासष्ट फुले होती, त्यातील चौतीस फुलांचा तिने एक हार बनवला तर तिच्याजवळ किती फुले शिल्लक राहिली? आता चौतीस फुलांचा एक हार बनवला आहे, मग आपल्याला काय करायचं आहे, तिच्याकडे जेवढी फुलं आहेत तेवढ्या फुलामधून तिने वापरलेली फुले वजा करायची. म्हणजे काय, सहासष्ट फुले तिच्याजवळ आहेत, आपण काय करायचं, तिने वापरलेत किती, चौतीस, यातूनही वजा करायची. सहामधून चार गेले राहिले दोन आणि सहामधून तीन गेले राहिले तीन, म्हणजे राहिले किती, बत्तीस फुलं राहिलेली आहेत तिच्याकडे शिल्लक. पहिलाच ऑप्शन आहे बघा बत्तीस, तो उत्तर आपलं बरोबर येणार आहे. सोळावा बघा, तीन व दोन हे अंक एकदाच वापरून तयार होणारा लहान संख्येतील दशक कोणता? प्रश्न काय आहे बघा, लहान संख्या फक्त काढायची नाही आहे, लहान संख्येतील दशक. आता ब तीन व दोन पासून बघा, तीन व दोन पासून संख्या कोणत्या तयार होणार, आता बत्तीस एक होणार आणि तेवीस एक होणार, ह्या दोन संख्या तयार झाल्या. तर लहान संख्येतील म्हणले लहान संख्या आपली कुठली आली, ही बत्तीस आणि तेवीस, तर आपली लहान संख्या ही तेवीस आली. तर याच्यानंतर देखील काय सांगितलं बघा, लहान संख्येतील दशक. आता या संख्येतील दशक कोणता झाला, तीन हा एकक स्थानी आहे, दोन हा दशक स्थानी, म्हणजे दशक स्थानाचा कोणता अंक आलेला आहे आपला, दोन आलेला आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा आहे बघा तो तो बरोबर येणार आहे. सतरावा प्रश्न आहे बघा, पंचवीस, एकोणतीस आणि एकवीस या संख्यांचा योग्य चढता क्रम खालीलपैकी कोणता? आता मी काढते बघा पहिला. आता आपण चढता क्रम म्हणजे काय करणार आहे, सुरुवातीला लहान संख्या घेणार आहे, उतरता क्रम काढताना आपण सुरुवातीला मोठी संख्या घेतो. आता पंचवीस, एकोणतीस, एकवीस मधला पहिली लहान संख्या कुठली येणार आपली, एकवीस येणार, त्याच्यानंतर पंचवीस येणार, त्याच्यानंतर एकोणतीस, म्हणजे हा आपला योग्य चढता क्रम झाला. म्हणजे किती, एकवीस, पंचवीस आणि एकोणतीस. कुठं आहे बघा, एकवीस, पंचवीस आणि एकोणतीस पहिल्याच ऑप्शनमध्ये आहे, तो ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. आता अठरावा प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती म्हटले. लहान संख्या म्हटल्यानंतर विद्यार्थ्यांनो एकवीस, पंचवीस, तेवीस आणि पंचवीस अशी संख्या धरायची नाही. इथं आपल्याला बेरीज दिलेली आहे, या संख्यांची बेरीज करून पहिला आपण उत्तर काढायचं आणि मग त्यातली लहान संख्या शोधायची आहे. तर एकवीस अधिक चार किती होतं बघा, पंचवीस होतं. पंचवीस अधिक दोन किती होतं बघा, सत्तावीस होतं. परत तेवीस अधिक एक चोवीस होतं. परत पंचवीस अधिक तीन अठ्ठावीस होतं. तर या चार वस संख्यांमध्ये आपल्याला काय काढायचं आहे, सर्वात लहान संख्या.
बघा पंचवीस, सत्तावीस, चोवीस आणि अठ्ठावीस याच्यात ही चोवीस फक्त एकच संख्या आपल्याला लहान दिसते, म्हणून चोवीस उत्तर आपलं मात्र कशात चाललेलं आहे, तेवीस अधिक एक, तिसरा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. बघा एकोणीसावा प्रश्न आहे, सत्याहत्तर या संख्येची विस्तारित मांडणी खालीलपैकी कोणती आहे? <clears throat> सत्याहत्तर सत्याहत्तर बघा सत्तर अधिक सत्तर, सत्याहत्तर म्हणजे विस्तारित मांडणी करताना आपण काय करतो, दशक स्थानचा जो अंक आहे, जर इथं शतक स्थानी तीन अंकी संख्या असेल तर तीन अंकापासून आपण सुरुवातीला शतक स्थानापासून त्याची फोड करत जातो. आता इथं आपल्याला सत्याहत्तर म्हणजे दोन अंकी संख्या दिलेली आहे, मग सत्याहत्तरची फोड करताना आपण काय करणार, पहिला दशक स्थानचा अंक सात या अंकाची किंमत काय येते आपली सत्तर येते, अधिक काय करणार, एकक स्थानच्या अंकाची किंमत किती आहे सातच आहे, मग सत्तर अधिक सात कुठं आहे बघा, सत्तर अधिक सात तिसरा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. तरी देखील तुम्हाला कन्फर्म नसेल तर बघा पहिल्या ऑप्शनची व-, बेरीज करून बघा तुम्ही, सत्तर अधिक सत्तर एकशे चाळीस येतं, आपली उत्तर सत्याहत्तर आहे, सात अधिक सात चौदा येतं, पण उत्तर ते नाही आहे. शून्य अधिक सत्तर सत्तरच येणार, पण आपलं उत्तर सत्याहत्तर पाहिजे, म्हणजे सत्तर अधिक सत्तर केलं तर उत्तर आपलं सत्याहत्तर येतं, म्हणून तिसरा ऑप्शन बरोबर. <clears throat> विसावा प्रश्न आहे, त्र्याण्णव ही संख्या अंकात कशी लिहाल बघा, त्र्याण्णव आहे, त्र्याण्णव बावन्न त्रेपन्न हे लक्षात ठेवा, त्र्याण्णव डबल न आहे इथं, मग आपल्याला काय करायचं आहे, ही नऊच्या लाईनमधली ही संख्या आहे म्हणजे त्र्याण्णव ही संख्या आपली चौथा ऑप्शन आहे तो बरोबर येणार आहे. एकविसावा प्रश्न आहे बघा, पाच गुणिले आठ बरोबर किती म्हटले, पंच आठ किती असतं विद्यार्थ्यांनो, चाळीस असतं, तिसरा ऑप्शन आहे. बावीसावा प्रश्न बघा, सत्तावीसच्या मागची पहिली विषम संख्या कोणती? मग ही पहिली विषम संख्या, मग विषम संख्या विचारली आहे विद्यार्थ्यांनो, पहिली म्हटले म्हणून लगेच तुम्ही सत्तावीसच्या पाठीमागची सव्वीस असं लिहिशीला, पण सव्वीस ही आपली समसंख्या आली, आपल्याला विचारली आहे सम विषम विचारलेली, म्हणजे सत्तावीसच्या पाठीमागची पहिली जी विषम संख्या येणार आहे ती आपली पंचवीस येणार आहे, त्यामुळे उत्तर कोणतं असणार आहे, दुसरा ऑप्शन आहे तो बरोबर येणार आहे. तेविसावा प्रश्न आहे बघा, दशकस्थानी नऊ अंक येणाऱ्या दोन अंकी संख्या किती? आता दोन अंकी संख्या काढायच्या आहेत आणि संख्या ती नऊ हा अंक आपल्याला कुठं पाहिजे आहे विद्यार्थ्यांनो, दशक स्थानी पाहिजे आहे. मग तुम्ही एकोणीस म्हणाल, नऊ ही संख्या एक अंकी झाली, आपल्याला विचारले आहेत दोन अंकी, मग आपण काय करणार आहोत बघा, दोन अंकी म्हणून तुम्ही एकोणीस एकोणतीस हे कराल, पण ही संख्या लिहिल्यानंतर विद्यार्थ्यांना सुरुवातीला चेक करा नऊ अंक आपला कोणत्या स्थानी आलेला आहे, आपल्याला नऊ अंक त्यांनी दशक स्थानी पाहिजे आहे म्हटले, इथं तर आपला एक अंकी एकक स्थानी आलेला आहे, आपल्याला कुठून धरावे लागणार बघा, नव्वद, नव्वदपासून सुरुवात करावी लागणार. नऊ हा अंक आपला दशकस्थानी आला, तर याच्यानंतर मी संख्या लिहिते बघा, त्याच्यानंतर लक्षात येईल तुम्हाला. नव्वद बघा, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव. आपल्याला दोन अंकी काढायचे आहेत म्हणून मी फक्त दोन अंकी लिहिल्या. शंभरमध्ये काय नऊ अंक येतच नाही आणि ती तीन अंकी संख्या झाली. आता एकूण संख्या विचारल्यात, दोन अंकी संख्या आहेत का बघा, सगळ्या आहेत. दशकस्थानी नऊ आहे का बघायचं आपण, एक इथं दशकस्थानी आहे, इथं आहे, इथं आहे, ही सगळ्या ठिकाणी आपला नऊ हा अंक दशकस्थानी आलेला आहे. आता संख्या मोजू, एकूण किती संख्या आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एकूण किती संख्या आल्यात आपल्या? दहा आल्यात, म्हणजे चौथा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. चोवीसावा प्रश्न आहे बघा, सहा दशक अधिक तीन एकक बरोबर किती म्हणलं? सहा दशक म्हणले, सहा अधिक तीन नऊ करायचं नाही, सहा दशक म्हणजे किती? दशक म्हणजे दहा, सहा गुणिले साठ करतो आपण, सहा करतो म्हणजेच किती? सहा दशक म्हणजे साठ झालं. अधिक आपल्याला तीन करायचं आहे, म्हणजे यांची बेरीज केल्यानंतर आपलं उत्तर काय येणार आहे? त्रेसष्ट. त्रेसष्ट कुठं आहे बघा, पहिल्याच ऑप्शनमध्ये आहे, ते आपलं उत्तर बरोबर येणार आहे. पंचवीसावा प्रश्न आहे, चौकट वजा चौदा बरोबर छत्तीस, म्हणजे या चौकटच्या ठिकाणी आपल्याला कोणती संख्या घ्यावी लागेल बघा. आता पहिला ऑप्शन आहे बावन्न, साठ, पन्नास आणि चौतीस. या चारीपैकी एक संख्या इथं ठेवून आपल्याला त्यां-, त्यातून चौदा वजा करायचं आहे आणि मग छत्तीस उत्तर येतं का बघायचं आहे. आता बावन्नमधून चार घालवायचे आहेत, चौदा घालवायचे आहेत बघा आपल्याला. बावन्नमधून चौदा आपण करून बघू, वजाबाकी बघा इथं बावन्नमधून चौदा घालवायचे आहेत आपल्याला. दोनमधून चार जात नाही म्हणून आपण बारा समजतो, बारामधून चार गेले राहिले आठ, आपल्याला आठ आहे का नाही आहे, म्हणजे इथं इथंही पहिलाच ऑप्शन आपला चुकीचा येतो. परत आपण साठमधून चौदा घालून बघू. आता शून्यमधून चार जात नाही म्हणून आपण इथं दहा समजतो, दहामधून चार गेले राहिले सहा, हातच्या एक आला, सहामधून दोन गेले राहतात किती? चार राहतात, म्हणजे सेहेचाळीस नाही, आपल्याला उत्तर छत्तीस पाहिजे आहे. परत पन्नासमधून बघू, पन्नासमधून चौदा गेले बघा, इथं दहा समजले, दहामधून चार गेले राहिले सहा, हातच्या एक, पाचमधून दोन गेले राहिले तीन, दोन म्हणजे हा एक आणि हातच्या एक असं मिळून म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे छत्तीस. म्हणजे कोणत्या संख्येतून वजा करावे लागणार आहे आपल्याला? पन्नास या संख्येतून चौदा वजा करावे लागणार आहे, मग आपलं उत्तर छत्तीस उत्तर येणार आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, या आकृतीला कोपरे किती असतात? कोणत्या आकृतीला? या आकृतीला. आता आकृती कोणती आहे? वर्तुळ आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना नेहमी लक्षात ठेवायचं की वर्तुळ वर्तुळाला कोणतेही कोपरे नसतात, म्हणजे शून्य उत्तर येणार. किती कोपरे आहेत? शून्य. सत्तावीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी एकतीस दिवसाचा महिना कोणता? सप्टेंबर, ऑगस्ट, जून का एप्रिल? तर सप्टेंबर, जून आणि एप्रिल या तिन्ही महिन्यांचे दिवस हे आपले तीस दिवसाचे असतात आणि ऑगस्ट महिन्यात फक्त एकतीस दिवस असतात, म्हणून आपलं उत्तर दुसरा ऑप्शन येणार आहे. अठ्ठावीसावा बघा, खालीलपैकी घन कोणता म्हटले? पहिला बघा दंडगोलाची आकृती आहे, दुसरा आहे शंकूची, तिसरी आहे घनाची आणि चौथी आहे इष्टिकाची. ती अशी आखूड जी वस्तू आकृती असते ती आपली घनाची असते आणि ही अशी लांब अशी असते तिला आपण इष्टिकाची ती म्हणतो. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे तिसरं ऑप्शन.
प्रश्न एकोणतीस व तीससाठी सूचना आहे बघा, म्हणजे या दोन प्रश्नासाठी चित्ररूप माहितीचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नाची उत्तरे पर्यायातून निवडा म्हटले. आता ही चित्ररूप माहिती आहे बघा, काही मुले आणि काही मुली दिसत आहेत. आपण एकोणतीसावा प्रश्न बघू. पहिला काय आहे, रांगेतील शेवटच्या मुलाचा क्रमांक कोणता? आता रांगेमध्ये शेवटचा मुलगा कोण आहे? राज आहे. पण त्याचा क्रमांक कितवा आला हे बघायचं आहे आपल्याला. बघा पहिल्यापासून मोजू आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे हा राज हा मुलगा किती नंबरला आहे? सात नंबरला आहे, म्हणून दुसरा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. तिसरा बघा, रांगेत मुलग्यापेक्षा मुली किती जास्त आहेत? मुलगे म्हणजे मुलं किती आहेत बघू आपण पहिला, एक दोन तीन मुलं आहेत. मुली किती आहेत? एक दोन तीन चार आहेत. म्हणजे मुलांच्यापेक्षा मुली किती जास्त आहेत विचारले. चार मुले आहेत म्हणून चार उत्तर ऑप्शन पण नाही आहे आणि चार उत्तर लिहायचंच नाही आपल्याला. कितीने जास्त आहेत तर मुलं तीन आणि मुली चार, म्हणजे एकनच जास्त आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक पहिलाच आहे तो आपला बरोबर येणार आहे. बघा एकतीसावा प्रश्न आहे, नऊ गुणिले पाच बरोबर पंचेचाळीस, तर या उदाहरणातील गुण्य कोणता? बघा कसं आहे, नऊ गुणिले पाच बरोबर पंचेचाळीस, तर आपण नऊ या संख्येला काय म्हणतो? गुण्य म्हणतो. पाच या संख्येला काय म्हणतो? गुणक म्हणतो. आणि पंचेचाळीस या संख्येला काय म्हणतो? गुणाकार. हे आपण शिकलेलो आहे, माझा शॉर्ट व्हिडिओ पण आहे बघा गुण्य गुणक गुणाकारवर, तो तुम्ही बघून घेऊ शकता. तर आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, गुण्य कोणता? गुण्य कोणता आहे आपलं? नऊ आहे. मग ऑप्शन बघा कोणता, तिसरा आहे तो आपला बरोबर येणार आहे. बत्तीसावा प्रश्न आहे, नेहाजवळ शंभर रुपये होते, त्यातील बहात्तर रुपयाची तिने खरेदी केली, तर तिच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले विचारले. शंभर रुपयामधून आपण बहात्तर वजा करायचे, शिल्लक विचारलेत ना, म्हणून बघा शून्यमधून दोन जात नाही म्हणून दहा समजलं, दहामधून दोन गेले राहतात आठ, याचा हातचा आपण इथं देऊ. परत ह्या शून्यमधून सात जात नाही म्हणून परत दहा समजले आपण इथं, मग दहामधून आपल्याला हे सात आणि ह्याचा हातचा दिलेला हा एक म्हणजे आठ, दहामधून आठ गेले राहिले दोन, ह्याच्या परत एक देतो आपण, एकमधून एक गेला राहिले शून्य, म्हणजे उत्तर आपलं किती आलेलं आहे अठ्ठावीस. तिच्याकडे किती शिल्लक राहिले अठ्ठावीस रुपये. तेहतीसावा प्रश्न आहे बघा, योग्य पर्याय वापरून आकृतीबंध पूर्ण करा. एक तीन पाच सात प्रश्नचिन्ह आहे, अकरा तेरा पंधरा. आकृतीबंध कसा आहे बघा विद्यार्थ्यांनो, या संख्यांच्या या दोन संख्यांमध्ये कितीचा फरक आहे किंवा या दोन संख्यांचा टप्पा काय आहे ते पहिला बघू आपण. तर एक नंतर दोन संख्या सोडली तीन धरली, तीन नंतर चार सोडली पाच धरली, म्हणजे एकचा फरक इथं आहे, म्हणजे एक अधिक दोन तीन असं देखील होऊ शकतं, तीन अधिक दोन पाच असं देखील होऊ शकतं, आणि ह्या दोन्हीच्या मधली संख्या सोडणं हे पण. आता सात आणि इथं अकराच्या यांच्यामधली संख्या आपण सोडायची आहे, पण याचा फरक किती येतो बघा पहिला, म्हणजे पाच नंतर सात आला, म्हणजे पाच नंतर सहा सोडलं, इथं सात नंतर आठ सोडायचं आहे आणि इथं आपल्याला नऊ घ्यायचं आहे, म्हणजे ऑप्शन आपला तिसरा आहे, इथं नऊ येतो. इथं जर नऊ संख्या धरली तर आपण बघा सात अधिक दोन केलं तरी नऊ येतंय उत्तर, आणि सात नंतर आठ ही संख्या सोडून नऊ लिहिलं तरी येतं आहे. म्हणजे तीन प्रकारे मी सांगितलेलं आहे बघा, या दोन्हींच्या मधला एक अंक सोडायचा आणि ह्या पहिल्या संख्येमध्ये अधिक दोन करायचं प्रत्येक. आता तीनमध्ये अधिक दोन पाच केलं, पाच आलं, पाचमध्ये अधिक दोन सात आलं, आणि सातमध्ये अधिक दोन केलं तर आपल्याला नऊ उत्तर येतं. कोणत्याही प्रकारे तुम्ही सोडवलं तरी उत्तर नऊच येणार आहे. पुढचा बघा प्रश्न चौतीसावा आहे, पाव लिटर बरो अधिक पाव लिटर बरोबर किती मिली विचारले. मग आपल्याला बघा पाव लिटर म्हणजे माहीत पाहिजे. आता लिटरचा पूर्ण भाग पहिला काढू. लिटरचा पूर्ण भाग काय आला, एक हजार मिली आला, हा पूर्ण भाग झाला. तर ह्याचे चार भाग करताना मी सांगितलेलं आहे बघा, अडीचशे म्हणजे अडीचशे हा पाव भाग झाला, पाचशे हा अर्धा भाग झाला, सातशे पन्नास हा पाऊण भाग झाला आणि एक हजार हा पूर्ण भाग झाला. आपल्याला काय विचारले, पाव भाग. हा झाला आपला पाव, हा झाला अर्धा, आत्ताच सांगितलं मी, आणि हा झाला पाऊण. आपल्याला पाव लिटर अधिक पाव लिटर विचारले, म्हणजे पाव लिटर म्हणजे <clears throat> अडीचशे मिली. आपण काय करायचं, अडीचशे अधिक अडीचशे मिली बरोबर काय येणार, सॉरी इथं लिटर म्हटले म्हणून लिटरच लिहू, पण लिटरचं मिली विचारले तिने, आपलं उत्तर आलेलं आहे पाचशे, म्हणजे उत्तर आपलं काय येणार, पाचशे मिली येणार. पाचशे मिली कुठं आहे बघा, पहिलाच ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. <clears throat> पस्तीसावा प्रश्न आहे, एका वहीची किंमत पाच रुपये आहे तर चार वह्या घेण्यासाठी किती रुपये द्यावे लागतील. एकाची किंमत दिली, अनेकाची काढायची आहे. मी बी डी एसला तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, माझे बी डी एसचे देखील व्हिडिओ भरपूर आहेत बघा, त्यामध्ये तुम्हाला भरपूर गणितं शिकायला मिळतील. तर एकाची किंमत अन्य देऊन अनेकांच्या वस्तूची किंवा अनेक वस्तूंची किंमत काढताना आपण नेहमी गुणाकार करतो. मग पाच गुणुले चार करायचे आपल्याला, पंचोक वीस येतं. आपल्याला ऑप्शन कसले दिलेत, नोटांचे दिलेत बघा. मग याच्यामध्ये वीस ऑप्शन कुठं दिसतोय बघा, इथं पहिल्या ऑप्शनमध्ये दहा रुपये दिसतात, दुसऱ्या ऑप्शनमध्ये पन्नास दिसतात, तिसऱ्या ऑप्शनमध्ये हे दहा आणि हे दहा, म्हणजे दोन नोटा दिसत आहेत, म्हणजे एकूण वीस रुपये झाले. आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये दिसत नाही नीट बघा, पण पाच रुपये काहीतरी आहेत, हां पाच रुपये आहेत, पण आपलं उत्तर आलेलं आहे वीस रुपये, म्हणून तिसऱ्या ऑप्शनचं आपण उत्तर बरोबर देणार आहे. छत्तीस बघा, डॅश डॅश मिनिटाचा एक तास होतो. किती मिनिटाचा एक तास होतो तुम्हाला पाठच असेल, एक मिनिट बरोबर साठ सेकंद असतात आणि एक तास बरोबर साठ मिनिट असतात, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे साठ मिनिटाचा एक तास होतो. दुसरा ऑप्शन बरोबर आहे बघा. सदतीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी रेषा कोणती? पहिला आहे बघा, हे काय झालं आपली किरण झाली, एका साईडला बिंदू आणि एका साईडला ॲरो असेल त्याला आपण किरण म्हणतो. इथं देखील तसंच आहे बघा, फक्त उलट दिलेलं आहे. आणि हा दोन्ही साईडला जर आपली हे डॉट असतील, बिंदू असतील तर आपण त्याला रेषाखंड म्हणतो. म्हणजे इथं रेषा ही खंडित झालेली आहे, थांबलेली आहे दोन्ही साईडनं. आणि चौथी आकृती आपली आहे दोन्ही साईडला ॲरो असेल तर त्या आकृतीला आपण रेषा म्हणतो. म्हणजे आपला उत्तर चौथा ऑप्शन असणार आहे. अडतीसावा बघा, एकोणीस अधिक अठरा बरोबर किती म्हटले. आता आपण बेरीज करायची आहे. मी इथं एकक स्थानच्या अंकाची बेरीज करते बघा. नऊ अधिक आठ किती येतं? सात, सतरा येतं. हातच्या एक आला, एक अधिक एक दोन आणि हातच्या एक तीन, म्हणजे तीन आणि हे सात सदतीस झाले. आपलं उत्तर येणार आहे. इथं शाब्दिक ऑप्शन दिलेले आहेत बघा, छत्तीस, पस्तीस, चाळीस आणि सदतीस. आपलं उत्तर सदतीस आलेलं आहे. अंकात मी सांगितलेलं हे सदतीस शब्दात आपलं चौथा ऑप्शन बरोबर येणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आपला मराठी आणि गणित विभाग झालेला आहे बघा. हे स्पष्टीकरण तुम्हाला आवड आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे जे व्हिडिओ मी बनवणार आहे ते तुम्हाला नक्कीच पाहता येतील. धन्यवाद.